नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं, पोळ्यानिमित्त आम्ही बैलाचे शिंग तासून घेतले होते, शिंग बनवले होते. आता त्या शिंगांना कलर करण्याची हे बघा, ह्यावेळेस आम्ही नवीन प्रयोग करत आहोत. पारंपरिक ऑइल पेंटऐवजी आम्ही स्प्रे पेंट हे वापरले आहे कलर करण्यासाठी आणि एकदम छान प्रकारे कलर हा लवकर सेट पण होतो आणि ड्राय पण लवकर होतो, त्यामुळे शिंगांना एकदम आकर्षक असा लुक येतो. हे बघा, आम्ही तिरंगी रंग दिले आहे, भारताच्या झेंड्यातील तिन्ही रंग आम्ही वापरले आहे. हे बघा, एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला कलर करता येतो आणि बैल एकदम आकर्षक दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणते कलर वापरले अथवा पारंपरिक रंग चांगले की हे चांगले, याचा अनुभव तुम्ही कमेंटद्वारे शेअर करू शकता. हे बघू शकता तुम्ही कसं छान दिसत आहे आणि बैल पण सुद्धा प्रतिसाद छान देत आहे, म्हणजेच बैल जास्त शिंग हालचाल न करता शांतपणे उभे राहत आहे. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे. ह्या रंगाला एक वेगळीच चमक आहे मित्रांनो. आता हा उरलेला रंग आम्ही गाईच्या शिंगांना सुद्धा लावत आहे. गाय पण एकदम शांतपणे उभी आहे आणि एकदम कमी वेळात हा रंग देता येतो शिंगांना, एकदम आकर्षक लुकसुद्धा येतो आणि चमकसुद्धा वेगळीच आहे. मित्रांनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण अजूनही आपल्या हक्काचं YouTube channel subscribe केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.